आपल्या लोकांसाठी chiball करायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळा, एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात बघा, जेव्हा एकमेकांपासून आपण लांब घेतो तेव्हा दोन्ही हातांमधनं भरभरून वैश्विक शक्ती वाहत आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. बघा, या chiballला आता आपण प्रोग्रामिंग करत आहोत. हे पूर्ण वर्ष आपल्यासाठी, आपल्या घरातल्या लोकांसाठी ज्या विविध घटना आजूबाजूला घडत आहे, हे मंगळाचं वर्ष आहे, त्यामुळे आपल्या लोकांसाठी सतत मंगल भावना आपण या ब्रह्ममुहूर्तावर सांगत आहोत. या वैश्विक ब्रह्मांडीय शक्तीला मनापासून प्रार्थना. सगळ्या गुरूंचे खूप आभार. कल्पना करा, साक्षात सगळ्या गुरूंचा आशीर्वाद आपल्याद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. या chiballद्वारे आपण आपल्या सगळ्या लोकांना प्रोटेक्शन देत आहोत. आपल्या आयुष्यात असणारी प्रत्येक व्यक्ती खूप महत्त्वाची. बघा, आपला जन्म ज्यांच्यामुळे झाला ते आपले आई बाबा, त्यांना आज्ञाचक्रातनं बघा, त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार, त्यांचे खूप आभार मानायचे. आपल्या आई वडिलांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत. आपला शरीरातला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आपल्या आई वडिलांच्या पुण्याईमुळे, त्यांच्या आशीर्वादामुळे आत्तापर्यंतचे आपले आयुष्य एकदम छान झालेले आहे आणि पुढे पण छानच होणार आहे. खूप आभार आपल्या आईवडिलांचे. प्रत्येक क्षणाला त्यांनी आपल्याला छान शिकवले, ज्ञानी केले. खूप आभार आपल्या आईवडिलांचे. आता शाळेमध्ये आपल्याला ज्यांनी ज्यांनी शिकवलं त्या गुरुजनांचे खूप आभार. आता आपली रक्ताची नाती, आपली बहीण भावंड, त्यांचे कुटुंब, त्या सगळ्यांना बघायचे. प्रत्येकाचे खूप आभार म्हणायचे. रक्ताचे अतिशय सुंदर असे नाते, आपली बहीण, आपली भावंड, या पवित्र रक्ताच्या नात्याचे खूप आभार मानायचे.
या जगामध्ये अशी कितीतरी व्यक्ती आहेत जी अनाथ आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला बहीण आहे, भाऊ आहे. प्रत्येकाचे खूप आभार म्हणायचे. बहीण भावंड, त्यांची कुटुंब, त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. सगळ्यांबद्दल सतत मंगल विचार, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळायला लागतात. प्रत्येकाबद्दल फक्त चांगल्या भावना. या जगामध्ये आपण काहीही घेऊन आलेलो नाही आहे, काहीही घेऊन जाणार नाही आहे. फक्त एकमेकांविषयी असलेले चांगले प्रेम, चांगल्या भावना, चांगले आशीर्वाद, त्याची जपणूक आपण करत आहोत. आता या चिबॉलमध्ये बघायचं आहे आपला आयुष्याचा जोडीदार, त्याचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपल्याला आपल्या आयुष्याला दिशा मिळालेली आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आता आपल्या मुलांना ह्या बॉलमध्ये बघा. आपली मुलं म्हणजे आयुष्यात आपल्याला मिळालेला एक सुंदर आशीर्वाद. आपल्या मुलांमुळे आपल्याला मिळालेले आहे मातृत्व, पितृत्व. या सुंदर नात्याचे खूप आभार मानायचे. या जगात असे कितीतरी लोक आहेत ज्यांना हे अपत्य सुख मिळालेले नाही आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला हे सुख भगवंताच्या कृपेने पण प्राप्त झालेले आहे. खूप आभार आपल्या मुलांमध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. आता आपल्या इतर नातेवाईकांना बघण्याचा प्रयत्न करा. आपले सासू सासरे, दीर नणंद, त्यांचे कुटुंब, प्रत्येकापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्याला भरपूर प्रेमाची लोकं आहेत. त्या प्रत्येकाचे आभार मानायचे.
आता आपल्या इतर जवळच्या लोकांना बघा, आपले मित्र मैत्रिणी, त्यांचे कुटुंब, त्यांच्यापर्यंत ही वैश्विक शक्ती पोहोचत आहे. सातत्याने प्रत्येकाचे कल्याण होऊ दे हा विचार आपला एकदम दृढ झालेला आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळत आहे आणि आपल्याद्वारे इतरांना पोहोचत आहे. भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे जे आपल्याला आत्तापर्यंत मिळालेले आहे ते कदाचित कोणाला मिळाले पण नसेल. खूप आभार मानायचे सातत्याने भगवंताचे. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. भगवद्गीता हा पवित्र ग्रंथ ज्याच्यामध्ये या जीवनाचे मर्म आहे. सातत्याने कर्म करत राहा, त्याद्वारे त्या भगवंताशी आपण एकरूप होत आहोत. चांगले विचार, नामस्मरण आणि चांगले कर्म. कोणाबद्दलही वाईट शब्द वापरू नका. सातत्याने फक्त चांगल्याच भावना, चांगले सगळ्यांबद्दल बोला. कुठलीच व्यक्ती वाईट नाही आहे, वाईट आहे ती परिस्थिती, त्याप्रमाणे ती व्यक्ती वागते. हे जेव्हा आपण एक्सेप्ट करतो तेव्हा फक्त चांगल्याच विचारांना आपण ग्रहण करत असतो. त्याद्वारे आपल्या चक्रांना जागृती मिळत आहे. आपल्या आजूबाजूला सगळ्या चांगल्याच गोष्टी घडत आहेत. त्या चांगल्या गोष्टींना बघण्याचा प्रयत्न करा. हा सुंदर निसर्ग, आजूबाजूची सुंदर सृष्टी, प्रत्येक प्राणीमात्रामध्ये असलेले ईश्वरी तत्व. आता आपल्या सुंदर वास्तूला बघायचे. आपली सुंदर वास्तू, त्या वास्तूचे खूप आभार मानायचे. साक्षात देवी अन्नपूर्णा आपल्या स्वयंपाकघरात विराजमान आहे. भरभरून अन्नदान आपल्याद्वारे होत आहे. खूप आभार मानायचे या सुंदर वास्तूचे.
श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांची कृपा आपल्या वास्तूवर आहे. चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. अखंड नामस्मरण, आपली अध्यात्माची साधना सगळी या वास्तूमध्ये घडत आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे. प्रत्येक क्षणाला सगळ्या सात्विक लहरी आपल्या वास्तूमध्ये फिरत आहेत. वास्तू म्हणते तथास्तु, त्याप्रमाणे सगळ्या पवित्र गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. चांगले स्तोत्र, चांगले मंत्र याचे पठण आपल्या वास्तूमध्ये होत आहे, ज्याद्वारे आपली वास्तू एकदम शुद्ध झालेली आहे. खूप आभार मानायचे या पवित्र वास्तूचे. प्रत्येक क्षणाला आपल्या घरामधली प्रत्येक गोष्ट जिच्यावर आपलं खूप प्रेम आहे, आपल्या वास्तूमध्ये प्रत्येक खोलीमध्ये वैश्विक शक्ती भरभरून वाहत आहे. प्रत्येक क्षणाला या दैवी ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. या चिबॉलवर सगळी रेकीचे चिन्ह बघण्याचा प्रयत्न करा. ओम बघा, बीजमंत्र लम वम रम यम हम, चोकुरे चोकुरे चोकुरे, हंशा झाशुनेन हंशा झाशुनेन हंशा झाशुनेन, सेहकी सेहकी सेहकी, हार्थ हार्थ हार्थ, डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. पूर्ण संतुलन आपल्या घरामध्ये आहे. भरभरून प्रेम आपल्या वास्तूमध्ये आपल्याला मिळत आहे, आपल्याद्वारे इतरांना मिळत आहे. मास्टरच्या चिन्हाद्वारे सगळ्या गोष्टी आपल्या साध्य होत आहेत. पूर्ण विश्वास आपला ह्या ब्रह्मांडीय शक्तीवर, त्याद्वारे आपली साधना होत आहे. आपले इच्छित ध्येय आपण प्राप्त करत आहोत. शरीराने आपण सक्षम झालेलो आहोत, मनाने सक्षम झालेलो आहोत, भावनिकदृष्ट्या आपण एकदम सक्षम झालेलो आहोत. इच्छित ध्येय आपण प्राप्त करत आहोत, प्राप्त झालेले आहे. हवी हवी असणारी आपली भावना आता तृप्त झालेली आहे.
आपण तृप्त समाधानी आहोत. या देहरूपी मंदिरामध्ये ध्यानाद्वारे आपण आपल्या स्वतःचा पूर्ण शोध घेतलेला आहे. खूप आभार आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. सोहम सोहम सोहम. ओम ओम ओम. सावकाश चिबॉलवर तुम्ही काढायचे ओम बीजाक्षर आणि मग चोकुरे काढा. चोकुरे चोकुरे चोकुरे. या चिबॉलला आपण प्रोग्रामिंग केलेलं आहे पूर्ण हे वर्ष संपेपर्यंत. सगळ्यांना या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद मिळत राहणार आहेत. सगळ्यांच्या आयुष्यामधल्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे. आपली कुलदेवी कुलदेवता यांचे भरभरून आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. सगळ्यांचे कल्याण होत आहे. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. या मंत्राचा आपण अखंडित जप करत आहोत. त्याद्वारे या देवींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. कितीही पाप मोठे असले तरी त्याचं निर्मूलन करण्याची शक्ती या मंत्रामध्ये आहे. खूप आभार या पंचकन्यांचे प्रत्येक क्षणाला. सावकाशची बॉलला कव्हर करा वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करायचा आहे. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघा. वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या, नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये सगळ्यांना बघा. परत वरपासून खालपर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि नमस्कार करा. या चिबॉलला ठेवायचे ब्रह्मांडात आणि मग राकू काढा. राकू राकू राकू. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला.
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शंकर, जय शंकर, जय शंकर. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण होत आहे. विजयादशमीच्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा.